Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, ऑफिस संघ बोलतोय.
हॅलो.
हॅलो.
हा साहेब, अजित कुलकर्णी बोलतो. टोपे साहेब आहेत का?
एक चालू ठेवा.
हॅलो.
अ, साहेब, अजित कुलकर्णी बोलतो.
हा, बोला.
अ, विषय असा होता की इथं जिल्हा प्रशासनाने काही आदेश काढलेले आहेत की अ, अ, आपल्याला हे जर घ्यायचं असेल, जाऊन अन्नधान्य वगैरे जर घ्यायचं असेल राशन दुकानमध्ये, हॅलो, तर दोन डोस असल्याशिवाय तो अ, हे करत नाहीत.
हा,
आता समजा एक डोस घेतलेला त्याला चौऱ्याऐंशी दिवसात.
काय व्हायला लागलं तुम्हाला एक सांगू का, की कायद्यात बसत नाही ते, पण आता ते त्यांना वाटतं की लवकर लवकर व्हावं म्हणून, बाकी काही उद्देश
हा सर. नाही नाही, ते शासनाचा आदेश आहे म्हणून सांगतायत. मला मला डोस घेण्याचा विरोध नाही आहे.
नाही. नाही, आदेश शासनाचा शासनाचा आदेश नाही.
हा हा.
फक्त प्रश्न एवढाच आहे की त्यांना त्यांच्या जिल्ह्यात पुन्हा आणण्यासाठी ते करतायत, त्यांचा हेतूच चांगला आहे, हेतूबद्दल संशय घेण्याचं कारण नाही.
नाही नाही साहेब, मला त्यांचा हेतू चांगला आहे.
आणि लोकांनी खरोखर का करू नये हाही माझा मला मला हे कळत नाही की लोकांनी का करू नये.
नाही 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 साहेब, विषय तो नाही आहे. आता समजा एखाद्याने एक जर डोस घेतलेला असेल तर चौऱ्याऐंशी दिवस थांबस्तवर तो म्हणजे त्याला अन्नधान्य वगैरे हे ते कुठल्या शासकीय कार्यालयात जाणं येणं.
नाही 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 तसं नाही तसं नाही. एक एक मिनिट एक मिनिट हे बघा, जर तो ड्यू झालाय त्याचा सेकंड ड्यू चौऱ्याऐंशी दिवस पूर्ण झाले तरी तो घेत नसेल तर ते लागू झालं पाहिजे.
हा सर. हा सर. हा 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 मला तेच म्हणायचं ना. माझं म्हणणं काय माहिती का, एखादा डोस जर घेतला असेल तर त्याला सवलत द्यायला पाहिजे किंवा काहीतरी नियमात नियमावली चेंज करायला पाहिजे, हे म्हणणं आहे माझं, दुसरं काही नाही. डोस घेण्याच्या विरोधात मी नाही आहे.
नाही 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 ते ते करायला लावतो मी, ते सांगतो मी त्यांना त्यांना सांगतो मी, शंभर टक्के सांगतो.
हो साहेब, तेवढं जरा झालं तर बरं होईल. हो, ठीक आहे साहेब, ठीक आहे साहेब, ठीक आहे. धन्यवाद, धन्यवाद.
सोलापूर कलेक्टरला बोलू ना?
हो साहेब, सोलापूर कलेक्टर साहेबांना बोललो तर चालेल. हां, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ओके.
ठीक आहे, लिहून घे, सोलापूर कलेक्टर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.